त्यावेळी परिस्थिती वेगळी होती, कळतंय का नाही तुला?
अरे, तुला किती वेळा सांगितलं रे मध्ये मध्ये बोलू नको म्हणून?
ए, तुला पण किती वेळा सांगितलंय नीट बोल म्हणून.
लकाच माझ्याच रानात येऊन मलाच दमदाटी करतो.
ए?
बघा कसा बोलतोय तो जाल्या, आणि ह्याच्या बरोबर लग्न लावाय निघाले होय तुम्ही.
तुझ्या आईला तुझ्या.
आणि हा बाहेरचा कुत्रा बोलतोय ते चालतंय का तुम्हाला? हा.
हो, नीट बोला, मित्र आहे तिचे ते.
हा, कळलंय ना आम्हाला. मित्र आहेत का नवरे आहेत, दोघींनी एक एक वाटून घेतलाय ना, म्हणून आई घाले मध्ये मध्ये येत आहेत.
अहो, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? की गोबी खाऊन आलात?
आई घाले, माझ्यावर हात उचलला. ए कुत्र्या, सोड तू मला.
हो दाजी, सारखं कुत्र कुत्र कोणाला म्हणताय हो?
आम्ही ऐकतोय म्हणून काय पण बोललेलं बरं पटतंय तुम्हाला.
तुला कुत्र्या बोलतो, तुला ऐकू येत नाही का रे कुत्र्या? सोड.
ए, आमचं आम बघून घेऊ, आम्हाला काय पटतंय आणि काय नाही ते.
तुमचं तुम्हाला बघायचंय ना, मग लग्नाचं पण तुमचं तुम्ही बघायचं. का कुत्र्यासारखं माझ्या मागे लागलाय दळिंद्र्या?
तुझ्या आईला. कुत्र्या कोणाला म्हणली हा? कुत्रे.
मीरा! ए,
आई.
बायकांच्या अंगावर हात उचलायला काय बांगड्या भरल्यात का रे?
ए, बांगड्या कुणी घरातल्या ते दाखवू का तुला?
दाखव ते असेल तर.
तुझ्या आईला.
अहो, तुम्ही कशाला भांडताय? त्यांना जाऊन आडवा की.
ए नासके, तू माझ्यावर हात उचलला ना, त्याच वेळेस तू माझ्यासाठी मेली. आणि तू तर आवाजावर मला बोलूच नको. आई निजवे.